एखाद्या गोष्टीचा निषेध व्यक्त करायचा असेल किंवा एखाद्या गोष्टीकडे शासनाचं लक्ष वेधून घ्यायचं असेल तर लोक बंदची हाक देत असतात, ज्यामध्ये महाराष्ट्र बंद, जिल्हा बंद किंवा तालुका बंद अशी ती बंदची हाक असते, ज्याच्यामध्ये सगळ्यांनी आपली जी दुकानं आहेत ती बंद ठेवायची असतात. सगळं काही व्यवसाय आहे तो ठप्प होत असतो. आणि हा जो बंद आहे याच्यामध्ये जो सहभाग आहे हा कंपल्सरी नसतो किंवा एखाद्यावर तो बंधनकारक नसतो की त्यानं त्याचं दुकान बंद ठेवलंच पाहिजे. पण जर का समजा एखाद्या व्यक्तीने त्याचं दुकान चालू ठेवलं तर इतर जी लोकं आहेत ती त्याच्यावरती प्रेशराईज करतात त्याला आणि त्याला म्हणतात की बुवा तू तुझं दुकान चालू ठेवू नको, हा जो बंद आहे हा सगळ्यांसाठी. तर याच गोष्टीसाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत, कारण आपण एक सेगमेंट चालू केलेला आहे की मला असं वाटतं, ज्यामध्ये मी माझे विचार व्यक्त करत असतो आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही देखील तुमचे विचार व्यक्त करू शकता. एखाद्या विषयावरती हा व्हिडिओ आपला असतो. तर आजचा हा व्हिडिओ हा बंदवरती आहे, ज्या बंदमध्ये एखाद्या दुकानदाराने असेल किंवा एखाद्या व्यक्तीने सहभागी व्हायचं का नाही हा त्याचा चॉईस असला पाहिजे का ते चांगल्या हेतूसाठी आहे म्हणून ते त्याच्यासाठी मॅन्डेटरी असलं पाहिजे, या गोष्टीवर मी माझे विचार व्यक्त करणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपला या मला असं वाटतं या सेगमेंटमध्ये आजचा हा व्हिडिओ जो आहे तो बंद संबंधीचा आहे की एखादा बंद पुकारल्यानंतर त्याच्यामध्ये सहभागी होणं हा त्या व्यक्तीचा, त्या दुकानदाराचा, व्यापाऱ्याचा असेल किंवा इतर कोणाचा चॉईस असला पाहिजे का त्याच्यावरती ते चांगल्या हेतूसाठी हा बंद आहे म्हणून ते त्याच्यावरती लादलं गेलं पाहिजे किंवा मॅन्डेटरी असलं पाहिजे, याबद्दल आपण मी सांगणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आपल्या भारतीय संविधानातील काही तरतुदी देखील पाहणार आहोत, तसंच याचे फायदे तोटे देखील आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता आपल्या देशामध्ये जे दुकान असतात किंवा जे व्यापार असतात त्या व्यापाराचा आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये खूप मोठा वाटा असतो, कारण पैशाची देवाणघेवाण झाल्याशिवाय, दळणवळण झाल्याशिवाय आपल्या जे भारताचा जो विकास आहे किंवा तिजोरीमध्ये जो पैसा आहे तो येणार नाही. त्यामुळं एखादा दिवस जरी महाराष्ट्र बंद ठेवला तरी त्याचा खूप मोठा परिणाम त्या उलाढालीवरती होत असतो, त्या पैशावरती होत असतो, ज्याच्यामुळे आपल्या देशाची, राज्याची जी प्रगती आहे ती खुंटत असते. त्यामुळं बंद पुकारताना हा बंदमध्ये दुकानं बंदच ठेवावी किंवा इतर कोणता, कसं आहे आता हे आपलं एकच कार्य असतं की एखाद्या गोष्टीचा निषेध व्यक्त करायचा आहे किंवा एखाद्या गोष्टीकडे शासनाचं लक्ष वेधून घ्यायचं आहे म्हणून तर आपण बंद करत असतो.
बंद पुकारत असतो. त्यामुळं सगळं आपण सगळं जे कारभार आहे ते ठप्प करत असतो की शासनाला थोडीशी त्याची ही गांभीर्याने घ्यावं, शासनाने त्याकडे लक्ष द्यावं म्हणून हा प्रकार करत असतो. पण त्याचा जो निगेटिव्ह परिणाम देखील आपल्या देशावरती होत असतो. आपल्या भारतीय संविधानामध्ये कलम 19(1)(g) मध्ये प्रत्येक व्यक्तीला आपला व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य आहे. त्यामुळं प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या चॉईसनं चांगला एखादा जो कायदेशीर व्यवसाय आहे तो व्यवसाय तो व्यक्ती करू शकतो. आणि जर तशा व्यक्तीला जर कोणी तो व्यवसाय करण्यापासून रोखत असेल तर तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये दाद मागू शकतो, कारण तो त्याचा संविधानिक अधिकार आहे आणि त्या संविधानिक अधिकाराला कुणीही त्याच्यावरती गदा आणू शकत नाही. त्यामुळे जर समजा एखाद्या व्यक्तीचं हातावरचं पोट असेल आणि त्याला जर असं वाटलं की बुवा मला ह्या संपमध्ये ह्या बंदमध्ये मला सामील व्हायचं नाही, मला माझं दुकान चालू ठेवायचं आहे, तर मला असं वैयक्तिक वाटतं की कुणी त्याच्यावरती बर्डन आणता कामा नये. म्हणजे त्याला जर करू वाटतं तर करायचं, ज्याला सामील व्हायचं आहे तो सामील होऊ शकतो. आणि एखाद्या गोष्टीकडं शासनाचं लक्ष वेधून घ्यायचं असेल किंवा निषेध व्यक्त करायचा असेल तर बंद हा जो मार्ग आहे तो मला तितकासा काही योग्य वाटत नाही, कारण त्यामध्ये लॉस आपलाच आहे, म्हणजे नागरिकांचा लॉस आहे. आता आपण ह्या सगळ्या लोकांचा विचार करूनच हा म्हणजे त्यांच्यासाठीच आपण हा बंद करत असतो, पण त्यांच्यासाठीच हा बंदसुद्धा धोकादायक आहे किंवा त्याच्यामधून आपलं आर्थिक नुकसान आहे. काही वेळेस असं असतं की एखाद्या व्यक्तीचा हातावरचा पोट असतं आणि त्याला दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी, कारण जेवढं त्या दिवशी तो कमवल तेवढं ते त्याला पैशाला रोजच्या रोज ती लागत असतात, पैसे लागत असतात. आणि समजा त्याला एखाद्या गोष्टीसाठी पैसे लागणार असतील, दुसऱ्या दिवशी मुलाची फी भरायची असेल शाळेची किंवा इतर काही कारणास्तव त्याला अर्जंट पैशाची गरज असेल किंवा घरात कोणी आजारी असेल किंवा सतत दवाखाना करावा लागत असेल, तर असं जर सतत काही घटना घडल्या आणि त्या घटनेसाठी जर सारखं तालुका बंद, जिल्हा बंद, राज्य बंद अशा जर बंद होत राहिले तर त्या व्यक्तीचा जो इन्कम सोर्स आहे तो त्या दिवसाचा न मिळाल्यामुळं त्याच्या संसारावरती, त्याच्या जे रोजचं काही जीवन आहे त्याच्यावरती खूप मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं मला असं वाटतं की ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला जर त्या एखाद्या गोष्टी निषेध व्यक्त करायचा असेल तर त्यांनी कुठला तरी पर्यायी मार्ग वापरला पाहिजे, कारण आपले भारतीय संविधान काय सांगतं हे सुद्धा आपल्याला माहीत आहे आता. आणि आपल्या राज्यावरती, आपल्या देशावरती ह्याचा काय परिणाम होऊ शकतो आणि ह्याच्यामध्ये शासनाचं काही लॉस नाही, किंवा शासनाचा लॉस म्हणजे त्या व्यक्तीचा, जो कोणी शासन चालवत असेल, सरकार चालवत असेल, तर त्या व्यक्तीचा ह्याच्यामधून काही लॉस होणार नाही. त्याचं जे मानधन आहे ते त्याला मानधन मिळणारच आहे. पण ह्यामध्ये सगळे नागरिकांचा लॉस आहे, जे भारताचे सिटीजन आहेत आपले, यांचा लॉस होणार आहे. कारण आर्थिक व्यवहार जर कमी झाले तर शासनाची जी प्रगती आहे, जी तिजोरी आहे, याच्यावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळं मला असं वाटतं की निषेध व्यक्त करण्यासाठी किंवा शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी बंदमध्ये एखाद्या व्यक्तीला कंपल्शन करण्यात येऊ नये किंवा एखाद्यानं शटर उघडं असेल तर त्याने काहीतरी 4-2 लोकं जातात आणि ती शटर जबरदस्तीनं त्याचं खाली ओढतात की तू असं दुकान चालू ठेवू शकत नाही कारण आज बंद आहे म्हणून. मग ते काही काही वेळेस काही एखाद्या व्यक्तीची विटंबना झालेली असते किंवा एखादी अशी घटना घडलेली असते जी लाजीरवाणी असू शकते किंवा काहीतरी अशी घटना असू शकते ज्यामध्ये शासनाचं आपलं लक्ष वेधून घ्यायचं असतं. मग तुम्ही किंवा आपण कुठले तरी पर्यायी मार्ग वापरून त्याच्यामध्ये शासनाचं लक्ष वेधू शकतो. आता बऱ्याच वेळा कोणी उपोषण करतं, कोणी मोर्चा काढतं, हे सुद्धा इतर मार्ग आहेत ज्याचा जास्त काही परिणाम. आता थोडं मोर्चा वगैरे काढायचं म्हटलं तरी थोडासा वाहतुकीवरती परिणाम होतो, पण तितकासा काही लॉस होत नाही. जरी ॲम्ब्युलन्स वगैरे एखादी आले तरी माणसं तेवढं माणसाचं म्हणजे सदसद्विवेक बुद्धीला कळतं की बुवा ही ॲम्ब्युलन्स आहे, ह्याला पहिलं आपण मोर्चाच्या एका साईडनं त्यांना कसं तरी मार्ग काढून ॲम्ब्युलन्ससुद्धा आपण जाऊ देत असतो. त्यामुळं बंद हा काही योग्य मार्ग नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे देखील तुम्ही याच्यामध्ये सांगू शकता, कारण मी जे सांगतो की मला असं वाटतं हा सेगमेंट आहे, तसं तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे जे मत आहे, तुमचा अभिप्राय आहे तो देऊ शकता. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि आपण आपल्या चॅनलवरती कायदेशीर तसंच विज्ञानाशी संबंधित तसंच काहीतरी मी नवीन काहीतरी जुगाड बनवलं असतं, काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी बनवत असतो मी, ते देखील मी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असतो. कायदेशीर माहिती, कोर्टातली प्रोसिजर, अशा बऱ्याचशा गोष्टींवरती आपण व्हिडिओ बनवत असतो. आजच्या या सेगमेंटमध्ये फक्त मला असं वाटतं मध्ये आपण, मला वाटतं हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिला जो आहे तो आपण शॉर्ट बनवला होता, आता हा लॉंग बनवतोय आपण. जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तो नेक्स्ट व्हिडिओ हा रस्त्यासंबंधित बनवणार आहे की गावातील जे रस्ते आहेत त्यासाठी जे कंत्राटदार आहे यांनी रस्त्याची हमी घेतली पाहिजे का, म्हणजे की हा रस्ता 2 वर्षासाठी कधीही खराब झाला तर ते त्याची भरपाई किंवा तो दुरुस्त आम्ही करू, असं एक गॅरंटी ठराविक काळ असेल, म्हणजे अमक्या तारखेपासून रस्ता बनवल्यापासून इतक्या वर्षापर्यंत जे काय असं त्याचा मेंटेनन्स आहे ते आम्ही बघणार, अशा बद्दलचा एक व्हिडिओ आपण लवकरच आपण आपल्या या सेगमेंटमध्ये या प्लेलिस्टमध्ये आपण टाकणार आहोत. प्रत्येक विषयाची मी वेगवेगळी प्लेलिस्ट केली आहे, तर तुम्ही ती प्लेलिस्ट चेकआउट करून तुम्हाला ज्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे तुम्ही त्या पद्धतीचे त्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही माझे पाहू शकता. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.